अखिल भारतीय किसान सभा बीड जिल्ह्याच्या वतीनं मागच्या 3 दिवसापासून या ठिकाणी बेमुदत अशा मुक्कामी धरण्यासाठी शेतकरी बसलेले आहेत. आज महालक्ष्मीचा सण आहे. या सणाच्या दिवशी सुद्धा शेतकऱ्यांची खरीखुरी लक्ष्मी आमची माता माय माऊली आज या आंदोलनामध्ये, या धरणे आंदोलनामध्ये सहभागी झालेली आहे. हे अगदी लक्ष्मीच्या सणा दिवशी लक्ष्मीला काय यावं लागतंय, तर या बीड जिल्ह्यातल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना मागील काही वर्षापासून कधी दुष्काळी परिस्थितीमुळं तर कधी उत्पादित झालेल्या मालाला या केंद्र आणि राज्य सरकारच्या आयात निर्यात धोरणाचा परिणाम म्हणून निम्म्यापेक्षा कमी भावात विकावं लागलेल्या शेतमालाच्या किमतीमुळं, तर कधी अतिवृष्टीने आता ज्या प्रकारची अतिवृष्टी या बीड जिल्ह्यात आणि मराठवाड्यात झालेली आहे, या सगळ्या आसमानी आणि सुलतानी संकटीनं प्रचंड आर्थिक मेटाकुटीला शेतकरी आज आलेला आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर आज जे सरकार तरतुदीप्रमाणे एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे जे घोषणा करत आहे, या घोषणांची अंमलबजावणी मात्र तेवढ्या तीव्रतेने केली जात नाहीये. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर केलेली मदत अद्यापही वाटप करण्यात आलेली नाहीये, हे आम्ही स्पष्टपणे प्रशासनाच्या लक्षात आणून दिलेलं आहे. जे विमा वाटप करण्याचं घोषणा केली जाते, वाटप केला म्हणून सांगितलं जात आहे, हा विमा मात्र अद्यापही शेतकऱ्यांच्या पदरात पडलेला नाहीये. आणि म्हणून या धरण्यामधली मुख्य मागणी अशी आहे की आपण केलेली विम्याच्या घोषणेची माहिती ग्रामपंचायत पातळीवर शेतकऱ्यांना कुठल्या मंडळात, कुठल्या तालुक्यात, कुठल्या गावात किती वाटप केली हे द्या. आपण घोषित केलेल्या अनुदानाची तरतूद पूर्णपणे वाटप केलेली का याची माहिती द्या. आपण आता जी भावांतर योजनेअंतर्गत सोयाबीन आणि कापसाच्या पडलेल्या भावासंदर्भामध्ये जी 5,000 अनुदानाची मागणी घोषणा केलेली आहे, ही घोषणा सुद्धा तुम्ही विना आट ही पीक पाहणी असेल इतर सर्व अटी वगळून सरसगट 3 हेक्टर पर्यंत द्या. या सगळ्या मागण्यांना घेऊन एक धरणे आंदोलन चालू आहे. या संदर्भामध्ये माननीय कृषी मंत्र्यांशी चर्चा झाली, परंतु या सगळ्या चर्चेमध्ये फार काही सकारात्मकता यामधून दिसून आली नाही. म्हणून आज परत किसान सभा त्या दिवशीच्या चर्चेपासून या धरणे आंदोलनामध्ये ठाम आहे. आजही या धरणे आंदोलनाला घेऊन महिलासह बसलेली आहे. हे प्रश्न जोपर्यंत मिटणार नाही, जे की तुमच्या हातामधले प्रश्न आहेत, ज्या पीक कर्जाच्यासाठी शेतकरी मागच्या मे जून पासून पाठीमाग आहे, जो पात्र आहे त्याला सुद्धा मिळत नाहीये, या प्रकारचे प्रश्न जोपर्यंत तुम्ही निकाली काढत नाहीये, एक निश्चित आता शाश्वत भूमिका तुम्ही घेत नाहीये, या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये सरकार काही भूमिका घेत नाहीये, या प्रश्नाला घेऊन हे बेमुदत धरणे मुक्कामी आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये चालत राहून येत्या काळामध्ये हे शेतकरी उग्र आंदोलन करण्याच्या तयारीत किसान सभा नक्की असेल, अशा प्रकारचा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.